संपदा मुंडे यांची तो संस्थात्मक खून आहे असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने कळव्यात कॅन्डल मार्च काढण्यात आला या मार्चमध्ये जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्यासह अनेक पदाधिकारी सहभागी झाले होते डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या नसून संस्थात्मक हत्या आहे अहवाल देण्यासाठी तसेच काही पीएम रिपोर्ट बदलण्यासाठी डॉक्टर संपदांवर स्थानिक पोलीस प्रशासन आणि लोकप्रतिनिधी गेल्या वर्षभरापासून प्रचंड दबाव टाकत होते पण डॉक्टर संपदा कोणत्याही दबावाला न घाबरता आपली आरोग्यसेवा बजावत होत्या पोलीस व प्रशासन आरोग्य विभागामधील वरिष्ठ कनिष्ठ अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधींच्या आशीर्वादाने एकत्र येऊन केलेली संस्थात्मक हत्या आहे असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कळवा ब्लॉक अध्यक्ष ॲडव्होकेट कैलास हावळे यांनी श्रद्धांजली सभा आणि कॅन्डल मार्चचं आयोजन केलं होतं कावेरी सेतू येथील पक्ष कार्यालयापासून या कॅन्डल मार्चची सुरुवात झाली या प्रसंगी सत्ताधारी वर्गाच्या कारभारामुळे बळी गेलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्यासह संतोष देशमुख सोमनाथ सूर्यवंशी महादेव मुंडे यांनाही सामूहिक आदरांजली अर्पण करण्यात आलेली आहे